नमस्कार, आज आपण बोलणार आहोत सध्या सर्वाधिक चर्चेत असलेल्या मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेबद्दल. गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणावर महिला लाभार्थ्यांना अपात्र असा स्टेटस दिसत आहे आणि त्यामुळे अनेकांना आपल्या पुढच्या हप्त्याचं काय होणार याची चिंता वाटत आहे. तर आज संपूर्ण गोष्ट अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ. ही योजना अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसपासून राज्यात लागू झाली, पण योजना सुरू झाल्यानंतर वेळोवेळी नवीन जी आर, नवीन अटी आणि बदललेली पात्रता यामुळे माहितीचा गोंधळ उडाला. बातम्यांमध्ये महिला अपात्र ठरत आहे हे मोठ्या प्रमाणात दिसत असलं तरी याचं मुख्य कारण फक्त एकच, अर्ज करताना नियमाचे पालन न करणे किंवा अटी पूर्ण न होणे. शासनाने KYC प्रक्रिया सुरू केली आहे, जिथे लाभार्थींना स्वयं घोषणा द्यावी लागते. कुटुंबात कोणी नोकरीत आहे का, पेन्शनधारक आहे का, एकाच कुटुंबात एकापेक्षा जास्त लाभार्थी आहेत का. पण लक्षात घ्या, KYCची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. फक्त KYC न केल्यामुळे कोणाचाच हप्ता थांबलेला नाही. अपात्रता इतर अटींवर आधारित आहे. सरकारने कुटुंबाची व्याख्या साफ सांगितली आहे: पती, पत्नी, अविवाहित मुलं मुली. रेशन कार्ड ही एकमेव मोजमापाचे कागदपत्र नाही. योजनेसाठी महिलेचं वय एकवीस ते पासष्ट वर्ष असायला हवं. या सर्व वर्गातील महिला अर्ज करू शकतात. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार. विशेष गोष्ट म्हणजे एका कुटुंबातील दोन महिला लाभ घेऊ शकत नाही. उदाहरणार्थ, आई विवाहित विधवा, मुलगी अविवाहित. कुटुंबातील कोणताही सदस्य जर कायमस्वरूपी सरकारी नोकरीत असेल, सरकारी उपक्रम, मंडळ, स्थानिक स्वराज्य संस्थेत काम करत असेल, निवृत्तीवेतन, पेन्शन घेत असेल तर अशा कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र ठरतात. या योजनेचा मुख्य आधार म्हणजे कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांखाली असणं. यासाठी सक्षम प्राधिकार प्राधिकाऱ्याच्या उत्पन्न दाखला आवश्यक आहे. पण एक महत्त्वाचा अपडेट, पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असलेल्या महिलांना उत्पन्न दाखला द्यावा लागत नाही. आउटसोर्स, कंत्राटी कर्मचारी, स्वयंसेवक यांच्या बाबतीतही अडीच लाखांची अट कायम. एक जर एखाद्या महिलेला शासनाच्या इतर योजनांमधून दीड हजार रुपये किंवा त्यापेक्षा जास्त लाभ मिळत असेल तर ती माझी ladki bahin योजनेसाठी पात्र ठरत नाही. मात्र दीड हजारपेक्षा कमी रक्कम मिळत असेल तर उर्वरित रक्कम सरकारकडून दिली जाते. पूर्वी असलेल्या पाच एकरपेक्षा जास्त जमीन नसावी हा नियम काढून आता टाकण्यात आला आहे. म्हणजे जमीन कितीही असू दे, त्यावर योजना बंद होत नाही. शासन नियमांनुसार तपासणी करत आहे. संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर किती महिला प्रत्यक्ष अपात्र ठरल्या याचा अधिकृत आकडा वेगळा जाहीर केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेतील अपात्रता हा अचानक घेतलेला निर्णय नाही. ही तपासणी पूर्णपणे नियमानुसारच केली जात आहे. तुमच्या अर्जातील अटी पूर्ण नस असतील तर हप्ता थांबणार नाही आणि तुम्ही योजनेचे लाभ घेत राहाल.